अण्णा.
अरे बोल की सूर्या.
हे 2020 वर्ष संपलं, ही एक बरं झालं बघा.
व्हायला का सूर्या?
अगदी खरं बोला.
अरे कसलं हे 2020 वर्ष, हे तर 420 वर्ष. अरे सगळ्यांना गंडवूनच गेलं.
बरं जाऊ दे अण्णा, ते नवीन वर्षात संकल्प का काय म्हणते ती काय केला का नाही सा?
मी तर केलाय बघ. नवीन वर्षात मी माझी उंची वाढवणार.
त्याने कसं काय रे?
रोज सकाळ संध्याकाळ झाडाच्या फांदीला धरून लोंबकळणार आहे मी आज.
हरभऱ्याच्या झाडाच्या वीर आहे.
माझं सोडा अण्णा, पण तुम्ही काय ठरवले?
त्याच्या आईला सोडायला धरलंय मी कुणाच.
अण्णा तुम्हाला धरलं की तिनं.
तुझ्या आईला अण्णाला कोणी धरलं?
आईला अण्णाला कोणीतरी धरलंय तरी अजून आगलं माहित नाही.
काय ऐकलं? अरे अण्णाला धरले दारून. माझ्या मते तर नवीन वर्षाचा संकल्प म्हणून अण्णांना दारू तेवढी सोडावी.
मी बी तीच म्हणतो.
बाबा तीच वाटतंय.
नाही नाही सूर्या, जमणार नाही आपल्याला. अरे एक वेळ जाधवाची पारू सोडीन पण दारू सोडणार नाही.
अण्णा हळू अण्णा.
अहो अण्णा, एक वेळ या दारून नरकात जाशील नरकात.
तर काय का?
मग काय?
अरे मग दारू विकणारा दुकानदार आणि ते चकणं विकणारा?
तो नरकात, अहो अण्णा, तो पण नरकातच असणार की.
मग ठीक आहे, मी नरकात जायला तयार आहे. तिथं काय माया जुळणीची सगळी तयारी आहे. आणि नरक म्हणजे माझ्यासाठी स्वर्ग.
अहो बरं अण्णा,
आणि जिथं जिथं गुत्ता तिथं आमचा पत्ता.
अहो या गुत्त्या पाय तुमचा पत्ता कट होईल अण्णा, सुधरा जरा.
अण्णा शपथ आहे तुम्हाला दोस्तीची, 31 डिसेंबर पर्यंत जेवढी प्यायची आहे तेवढी प्या, पण 1 जानेवारी पासून दारू बंद म्हणजे बंद सांगतोय.
वय वय अण्णा वय.
अरे दुसरी शपथ दिली जा. अरे या दुनियेत दोस्तीशिवाय काय महत्वाचं आहे?
अण्णा बसा, अण्णा बसा बसा.
होय अण्णा, आणि काय महत्वाचं आहे?
हाय की महत्वाचं.
काय हो अण्णा?
70 रुपये द्या केलं का बडव्यानो दोस्तीसाठी 70 रुपये.
झालं परत अण्णा चालू.
अहो अण्णा, आत्ताच म्हणाला की दारू सोडणार म्हणून.
नाहीतर काय?
वय वय.
अरे 1 जानेवारीला सोडणार म्हणलेलं, तोपर्यंत पिऊन घेऊन दे की.
बर ठीक आहे, 70 रुपये धरा.
ठीक आहे, पण 1 तारखेला दारू बंद म्हणजे
बंद.
यायला सपले वाटत पाकस, यायला पडना पण झाले. कोण येतोय का ते? यायला गावात जाऊन दुसरी तर आणली असती. कोण येतोय का बघतोय. यायला काय दिसना पण झालं कोण. मला थांबना, यायला झोपतोय आता, त्याशिवाय काय जमायचं नाही. थांब.
अहो अण्णा, मरायला काय आमचीच गाडी दिसली होय?
अरे बाड्या, त्याशिवाय तू थांबला असतास का? चल मला सोड, गावात नेऊन सोड गावात.
चला या, बसा आता आमच्यात बोकंडीवर.
याला शंभ्या, मला बघ तुझं लय कौतुक वाटतंय बाक्या.
अहो अण्णा, माझं कसलं कौतुक आणि?
अरे तू अजून हाफ चड्डीतनं पॅन्ट सुद्धा आला नाहीस, तवर तू गाडी चालवायला लागलास.
अण्णा, आपला तर नादच कोळा काय.
अरे पुढं बघून गाडी नीट चालव, नाहीतर काय व्हायचं, ठोकून खुळखुळा करशील या गाडीचा तुझ्या नाद खुळ्या पायी.
बरं बरं, आता बसा गप, तुम्हाला सोडतो पुढच्या कोपऱ्यापाशी.
अरे बसली ना का ग, बसू का मी?
बसा, गपच बसा. बर अण्णा, उतरा आता.
Thank you Shamya, thank you.
उतरा उतरा, लवकर उतरा.
ओ अण्णा, कुठे निघालाय?
चाललोय अगं आपल्या पोरांच्याकडे.
अण्णा, त्या पुंडल्याला निरोप दे की माझा, म्हणावं मी बागेत वाट बघते त्याची, नेहाने भेटायला बोलवलंय.
बरोबर, पण त्यासाठी 70 रुपये द्यावे लागतील.
अण्णा, 50च रुपये आहेत अहो, तेवढं घ्या आणि निरोप द्या आठवणीनं. देशील नव्ह का?
मग वाट बघ.
म्हणजे हो अण्णा?
अगं म्हणजे तसं नव्ह, वाट बघ तू, जा तू बागेत, पाठवून देतो त्याला.
अरे भाडकाव, माझी गोटी का फोडलीस रे?
ए, मुद्दाम फोडलेलं नाही सांगतोय.
हा, मुद्दाम फोडलेली नाही. दे माझी मला भरून तुझ्याशी.
ए बाळकाव, कशाला मानताय रे? हा,
अहो अण्णा, ह्यानं माझी गोटी फोडली.
अरे तिची गट्टी केवढी, तुझा आयरा केवढा, पुढल्याचं माप तर बघून खेळायचं होतंस.
बरोबर आहे. हा?
ओ अण्णा, माझ्या आयऱ्याचे माप काढायचे नाही तुम्ही.
अय नालायका, अण्णाला असं म्हणतोयस होय तू?
अहो, ही आडबा आधीच.
शहाणा आहे बी तो बाई.
अरे पर ती जाऊ दे, शाळेत गेला नाही सवी रे? हा.
हो अण्णा, आपल्याला शाळेपेक्षा शंकर शाळेतच लय इंटरेस्ट होय का नाही रे?
होय होय, नाही तर काय.
वय वय.
अरे ती बी खरं आहे. चला, तुम्ही शाळेत जात नाही म्हणून तर शाळा चांगली चालली आहे. ए उठ रे उठ, चला ए उठा, चला देवळात जाऊन गावाची माप काढत बसूया.
हा.
या लवकर रे, या लवकर, माया माया या लवकर.
फोडली माझी गोटी. चल रे.
ओ अण्णा, इकडे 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 इकडे.
काय काय लक्ष्मी वहिनी?
अहो अण्णा, ते शेजारच्या शेवंतीची काय भानगड झालेली तुम्हाला माहित आहे का?
अगं गावातल्या सगळ्या भानगडी एक तर तुझ्याकडं कळतात किंवा त्या आग लाव्याकडं. तुमचं नेटवर्कच भारी आहे बघ, काय बी म्हण.
अण्णा या, तुम्हाला सांगते, या या तुम्ही, या या या.
सांग सांग लवकर, आज जोपर्यंत सांगत नाही तोवर तुझ्या काही पोटात दुखायचं राहायचं नाही.
अहो सांगते तुम्हाला, या या, या, सांगते.
सांग सांग.
इथं बसा, इथं बसा, इथं बसा. जळली तुमची दारू, तुमची पेदाड नुसतं. अहो, सरळ बसा, सरळ सरळ अण्णा, वर बसा अण्णा.
बरं, आता तर सांग बया.
हो का अण्णा बी नाही.
हॅलो, बाळक्या दुकानदार बोलतोय. मी काय सांगतोय ती नीट ऐक. मागच्या गोडाऊनमध्ये खताची पोती लपवून ठेवल्यात आणि दुकानात सुद्धा नकली बियाणं ठेवलंय. खताची टंचाई निर्माण करायची आणि मागच्या दराने जास्त दराने विकायची. नकली बियाणे विकल्याशिवाय आपल्याला तरी थोडाच फायदा होणार.
काय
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 अण्णा तुम्ही?
मीच.
तुम्ही समजा ऐकलं काय?
समज ऐकलंय.
अहो अहो अण्णा थांबा, कुणाला बोलणार तर नाही सा का?
हे, मी कुणाला काय बोलतो का? अरे बघ, त्यासाठी तोंडाला बूच लावावं लागल 70 रुपयाचं संत्राचं.
घ्या 100 रुपये, पण कुणाला काय बोलायचं नाही जे काय ऐकलंय ते.
अरे मी कुठं काय ऐकले, नको काळजी करू. आज शेवटचा दिवस आहे माझा 10 रुपयाचा, उद्यापासून मी सोडली.
चालतंय अण्णा, एन्जॉय. पेढा गेली त्याच्या.
या शंभे या, बस. हॅपी न्यू इयर भावा.
कसलं हॅपी न्यू इयर कसलं काय, सगळा मूड ऑफ.
तुला काय सुतक बितक आले बी?
अरे लका, नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अण्णानं सकाळ सकाळी जाळंदूर संकटच काढला.
म्हणजे र?
आई घातली ना अण्णाला दारू सोडायला सांगितली.
म्हणजे नेमकं काय बोलतेस मला कळना.
थांब सांगतो. सकाळ सकाळी अण्णा भेटलेलं रस्त्यात. आईला तो तर संत्राआण्णा आहे आणि एवढा बदल. अण्णा कुठं काय संडासला गेलता काय?
अरे हातात टमऱ्याला आहे म्हणल्यावर तुला कळत नाही बी. कव्वा गळातल्या दगडासनी पाणी घालाय गेलो वीर.
नाही, पण संडासला एवढं नटून तटून.
अरे आजपासून दारू पाक सोडले मी.
खरं काय?
अरे आजपासून फक्त आपलं वागणंच नाही तर हागणं सुद्धा स्टाईल मध्येच.
ओ थांबा थांबा अण्णा, बसा गाडीत, सोडतो तुम्हाला.
अरे सुकाळीच्या वय काय तुझं आणि गाडी चालू तुयास, लायसन नाही तुझ्याकडं, फोडून काढला पाहिजे तुला.
अहो अण्णा, काल तर कौतुक करत होता माझं, गाडी चालवते म्हणून.
अरे त्यावेळी दारू पित होतो, आता शुद्धीवर आहे मी. पुन्हा गाडी चालली त्याला दिसला तर बघ थोबाड फोडून टाकीन. चालणे घेत ना.
बरोबर अण्णा, जातो मी. आई घालाय चांगलं तुम्हाला विचारायला. काय राव हसताय, इकडे गावात अण्णा घाला लागलाय राडा.
नाही, का तापल्यास, का बडबडत निघाल्यास? अगं देवदर्शनाला जाताना तरी शांत जा.
बडबडू नको तर काय करू?
का ग, काय झालं?
अरे संत्राआण्णानं डोकं फिरवलंय माझं.
अगं जरा इस्कटून सांग की.
बरं ऐका, अण्णा भेटलेले सकाळ सकाळी मला आणि अण्णा, हे काय बरोबर नाही केलं तुम्ही.
का ग, काय झालं?
काल पुंडला बागेत भेटायचा निरोप देतो म्हणाला असा, 50 रुपये पण घेतलं, पण निरोप काही दिला नाही.
मग
मी मात्र अंधार पडेपर्यंत खोळ्यासारखी वाट बघितली, पण तो काय आला नाही.
अगं सटवे, आई बापाने हे शिकवलं का तुला?
म्हणजे?
एका मुस्काडी झिकडला घाल तिकडे करीन. हा, शाळा शिकायचं, करिअर करायचं वय तुझं, आणि असलं धंदा करतेस?
अहो पण अण्णा.
जर पुन्हा तुझ्या लपड्याचं माझ्या कानावर जर काय आलं तर माझ्या एवढा वाईट कोण नाही, लक्षात ठेव.
अहो पण संत्राआण्णा.
संतराम, संतराम अण्णा म्हणायचं. संत्रा कधीच प्याचा सोडून दिलाय. चल घरला.
आईला ह्यो अण्णा खरंच धिंगाणा घालायला लागले वाटतं गावात.
पण अण्णा हाय तरी कुठं?
लक्ष्मी काकूच्या घराच्या बाजूने गेलाय. मुडदा बसवला त्याचा. आजीनं कोणी अण्णाची दारू सोडवल्या. मी तर म्हणते त्या भाड्याला कोरोना व्हावा, घराची राख रांगोळी व्हावी पाक.
ए बाय, भास्कर की शिव्या द्यायचं, एखाद्याला किती शिव्या देशील तू?
मी थोडंच तुम्हाला शिव्या देत्या, तुमचा काय संबंध? तुला का खुपतंय र?
तुला सांगून काय उपयोग बाय, जा तू देवदर्शनाला जा तू. ए, चला लक्ष्मी काकूच्या इकडे बघूया अण्णाला.
अण्णा, ओ अण्णा, इकडे या जरा.
काय ग लक्ष्मी वहिनी?
अहो अण्णा, गोदीचं आणि गोदीच्या नवऱ्याचं भांडण झालेलं तुम्हाला माहित आहे का?
अगं बंद कर की वहिनी, दुसऱ्याच्या घरातली माप काढायचं.
म्हणजे हो अण्णा?
हे बघ वहिनी, दुसऱ्याची माप काढण्यापेक्षा संसाराचं बघ, चुंगडी कुठली.
हा हा, अण्णा पहिले चवीनं चांगलं ऐकत होतं ना, आत्ता काय झालं तुम्हाला?
अगं मी काय आता पहिला पिणारा अण्णा राहिलेला नाही तेव्हा ते.
आत्ता का बाया म्हणजे हो.
त्याचे सोडले मी आता. गावाची माप काढत्या, पुन्हा जर कुणाची माप काढली तर माझ्या एवढा वाईट कोण नाही, सांगतो आधी. माप काढते त्याच्या मारी माप. हा कळतंय काय ना काय?
हाय का आता अण्णाची कुठल्या भाड्यानं दारू सोडली, त्याचा मोडाचा बस शिवला त्याचा त्यो.
चला का आता खरोखरच मुडदा बसण्याच्या आधी चला झक मारली आणि त्या अण्णाची दारू सोडवली लागायच्या.
होय, सगळ्या गावाच्या शिव्या खायला लागले त्याला.
नाहीतर काय, चला.
काय तर.
अण्णा, ही 500 घ्या, पण धंद्याबद्दल कुणाला काय बोलू नका.
अरे हरामखोरा, या तुझ्या नकली बियाणामुळे अगोदरच शेतकऱ्या शेतात काय पिकणं झाले आणि खताची कृत्रिम टंचाई करून उरला सुरला जीव घेतोस वीरा शेतकऱ्यांचा.
अण्णा, उद्या क्वार्टरचा अखंड बॉक्स घरात आणून देतो, तो पण इंग्लिश.
अरे मला दारू पाजणार रे? मला दारूचा आम्ही दाखवतोस वीरे. परत जर 2 नंबर धंदा केलास तर दरड्या पाय ठेवीन, समजतोस काय रे तू? हा होय.
अण्णा, आणि सोडा त्याला, कशाला मारते याला? चला आपण कट्ट्यावर बसूया, गावाची माप काढत.
अरे सुकाळीच्या नु शाळेत जाया सोडून गावाचे माप काढत बसलाय बे. चल शाळेत हो.
अहो पण अण्णा.
अरे शाळेत जातोयस का लाता घालत शाळेत पाठवू?
हो, जातो जातो अण्णा. चला अण्णा येतो.
चल लवकर.
आग लावया, तू अण्णाला दुस्तीची शपथ घालून दारू सोडायला लावलीस खरं, पण राव अण्णानं खरोखर सगळ्या गावात राडा केलाय.
होय लगा, मला बी चांगलीच वाजवली.
तुला वाजवली ते एक चांगलं केलं, परत करशील का शेतकऱ्यांचा विश्वासघात आणि त्यांची लुबाडणूक?
चुकलो बाबा. नागलाव्या तुझ्यातनं काहीतरी मार्क काढ की.
मग काढ 500 रुपये जोडणीला.
पैशाशिवाय काय बोल नाही घे.
हो बघ अण्णा लागले इथं, तुम्ही फक्त माझे साथ द्या म्हणजे झालं.
बर बर.
अण्णा या बसा जरा.
ते सुद्धा जरा पेपर दे रे.
काय खबर?
बघूया. अचानक दारू बंद केल्यामुळे एकाचा मृत्यू. वाईट झालं.
लय वाईट झालं.
शरीरातील उष्णतेमुळे कोरोना होत नाही, डॉक्टर थापालावे यांचे मत.
मी तर ऐकले की दारूमुळे शरीरात उष्णता वाढते म्हणते.
होय, मी पण वाचलंय कुठं तर.
मी पण असंच ऐकलंय रे.
दारू हळूहळू सोडण्यास जास्त फायद्याचे.
बरोबर.
खरं आहे का रे बाळक्या?
होय होय, खरंय खरंय.
आईला मी पण हळूहळूच सोडायला पाहिजे होती बघ.
बाण निशाण्यावर लागला. वयांना तुम्ही पण हळूहळू सोडा.
वय वय, मला पण तेच वाटतंय बघा.
आणि सगळ्या गावाला पण.
अरे आता पुन्हा प्यायची म्हणल्यावर आलं का 70 रुपयाचं वांद?
अण्णा अजिबात हायगय करायचं नाही. ही घ्या पैसे, ही घ्या, घ्या.
ए, संत्राआण्णा बॅक! मित्र, हा झाला मनोरंजनाचा भाग. दारू सोडा आणि संसार जोडा.
प्रेमात पडण्याआधी आपल्या आई वडिलांचे संस्कार आठवा.
काळे बाजारी आणि व्यवसायात कोणाची फसगत करू नका.
वयाच्या 18 वर्षापर्यंत टू व्हीलर फोर व्हीलर चालवायचा अट्टहास करू नका.
शाळा शिका व मोठे व्हा.
लाईक करा,
कमेंट करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करा
आणि पाहायला विसरू नका.
मनोरंजनाला प्रबोधनाची जोडी.
मुक्काम पोस्ट.
Happy.